ओढा नाले सफाई सुरू. सिंहगड रस्ता हद्दीतील महानगरपालिकेने नाले व ओढा साफसफाईचे काम हाती घेतले असून ही सफाई 15 मेपर्यंत पूर्ण करावी असे आदेश आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी दिले आहेत. यानुसार नऱ्ह्यातील मानाजीनगर ओढा, किरकटवाडी व खडकवासल्यातील नाले व ओढ्यांची साफसफाई ही 60% पूर्ण झाली असून उर्वरित सफाई 10 मेपर्यंत पूर्ण होईल अशी माहिती महापालिकेचे कनिष्ठ अभियंता निशिकांत छापेकर यांनी दिली आहे. नालेसफाईला उशीर झाल्याने व ठेकेदारांची कामे रखडल्याने यावर्षी ही नालेसफाई लवकर करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यात पावसाळी गटारांचीही स्वच्छता सुरू असून पाणी साचणाऱ्या धोकादायक ठिकाणी नाल्याचे रुंदीकरण व खोलीकरण करण्यात येत आहे. त्याचबरोबर कलवटची सफाई व गाळ काढणे आदी कामे लवकरच पूर्ण होतील. या अंतर्गत नाल्यांमधील वाढलेले गवत, तेथील कचरा व पाण्याच्या प्रवाहात येणारे अडथळे काढण्याचे काम देखील सुरू झाले आहे. या सर्व कामांची पाहणी सिंहगड रस्ता क्षेत्रीय महापालिका सहाय्यक आयुक्त संदीप खलाटे यांनी केली आहे. मुख्य खात्याकडून नालेसफाईची निविदा काढण्यात आली आहे. मुख्य खात्याकडून नरेश रायकर व कनिष्ठ अभियंता निशिकांत छापेकर तसेच क्षेत्रीय कार्यालयाकडून उपअभियंता विजय वाघमोडे, कनिष्ठ अभियंता मोहिनी चालुक्य व शुभम देशमुख नालेसफाई देखरेखीचे काम पाहत आहेत. सिंहगड रस्ता क्षेत्रीय कार्यालयाच्या हद्दीतील सर्व नाले व ओढ्यांच्या साफसफाईचे काम पावसाळ्यापूर्वीच पूर्ण होतील यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत अशी माहिती सिंहगड रस्ता क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त संदीप खलाटे यांनी दिली आहे. मी pragati karad बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी अशाच विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.